ताई, तुम्ही कुठून आलाय?
बावड्याहून आलो मी.
आता ह्यांनी इथूनच मिरची मसाले वगैरे इथंच खरेदी केले.
आम्हाला यांची चटणी खूप छान वाटली, म्हणून आम्ही इथून बनवूनच बसून बनवूनच घेऊन जाणार आहे.
ह्या कस्टमरची चटणी आपण कशी बनवणार आहे हे आपण आता व्हिडिओमध्ये पाहूया. नमस्कार, Tushar मसालेमध्ये आता सर्व प्रकारच्या नवीन मिरच्या आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. बेडगीच्या जवळपास 3-4 व्हरायटी आलेल्या आहेत. लवंगी मिरची आहे, जवारी आहे, काश्मीरी, संकेश्वरी अशा भरपूर व्हरायटीच्या 300 रुपयेपासून साधारण 550-600 पर्यंतच्या रेटच्या सर्व प्रकारच्या बेडगी मिरच्या आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आता चटणीचा सीझन चालू झालेला आहे आणि आता मिरचीचे दर सुद्धा मागच्या वर्षीच्या तुलनेत बरेच कमी आहेत. आणि तुम्ही Tushar मसालेमध्ये येऊन एकाच छताखाली सर्व काही अशा कन्सेप्टमध्ये तुम्ही जर ऑर्डर दिली तर तुम्हालाही सोयीस्कर पडेल. आता एका छताखाली सर्व काही म्हणजे तुम्ही इथं येऊन तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची सिलेक्ट करू शकता. मिरची सिलेक्ट केल्यानंतर ती मिरची आम्ही पूर्णपणे उन्हात वाळवून, देठ काढून, स्वच्छ नीट करून जसं आपण घरी बनवतोय त्या पद्धतीनं निवडक मसाले आमचे सर्व प्रकारचे असतात. ते सर्व लोखंडी कढईमध्ये भाजून संपूर्ण कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर हे सगळं स्वच्छ नीट करून घेतो. आलं लसूण पेस्ट करून हे सगळी जी प्रक्रिया आहे चटणीची ती सर्व प्रक्रिया कांडप मशीनमध्ये आम्ही चटणी बनवून देतो. असं पूर्ण पारंपरिक पद्धतीने चटणी आम्ही इथं Tushar मसालेमध्ये बनवून देतो. आपणाला जर ऑर्डर द्यावयाची असेल तर आपण इथं येऊन मिरची सिलेक्ट करून तुम्ही इथं ऑर्डर देऊ शकता. आता पहा, हे आमचे आता कस्टमर आलेलं आहे. हे कोल्हापूरमधीलच कस्टमर आहे. नाव कसं ताई तुमचं?
नम्रता पवार.
नम्रता पवार. ह्या इथूनच मिरची मसाले वगैरे इथंच खरेदी केले आणि आता ह्यांचे मसाले वगैरे सगळं वजन करून घेतलेलं आहे. आणि ह्यांची आता ह्या कस्टमरची चटणी आपण कशी बनवणार आहे हे आपण आता व्हिडिओमध्ये पाहूया. ताई, तुम्ही कुठून आलाय?
बावड्याहून आलो पवार.
बर, तुम्हाला मग हा आता Tushar मसालेचा ऍड्रेस किंवा कन्सेप्ट कसं काय कळाला तुम्हाला? आज तुम्ही आमच्या इथं आलाय Tushar मसालेमध्ये म्हणजे ऑर्डर द्यायसाठी, मग तुम्हाला असं म्हणजे बाहेरून समजलं का तुम्ही युट्यूबवर बघितलं?
माझ्या बहिणीनं इथून चटणी नेलेली, मी जरा ट्राय केली, ताईला तिनं दिलेली आणि ती खाल्ल्यानंतर आम्हाला फारच छान वाटली.
हा.
मसाला पण इथूनच घेतलेला आहे, त्यांनाच आम्ही ऑर्डर दिलेली आहे आणि आम्हाला यांची चटणी खूप छान वाटली, म्हणून आम्ही इथून बनवूनच बसून बनवूनच घेऊन जाणार आहे.
चटणीसाठी लागणारा खडा मसाला असा लोखंडी कढईमध्ये खमंग भाजला जातो.
कांदेही स्वच्छ करून बारीक असे चिरले जातात. जशी कस्टमरची रिक्वायरमेंट असेल त्यानुसार लाल कांदा किंवा पांढरा कांदा चटणीमध्ये वापरला जातो. तुम्ही पाहू शकता किती बारीक असा कांदा चिरला गेला आहे. त्यानंतर तो लोखंडी कढईमध्ये घालून लालसर असा भाजला जातो. कोथिंबीर स्वच्छ निवडून घेऊन ती बारीक चिरली जाते. चटणीसाठी लागणाऱ्या ओल्या मसाल्यासाठी कांदे, लसूण, आले, कोथिंबीर स्वच्छ असे निवडून ते चिरून घेतले जातात. त्यानंतर अशा पद्धतीने ओला मसाला बनवला जातो. Tushar Masale येथे मिरच्या उन्हात वाळवून त्या स्वच्छ केल्या जातात आणि कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार त्याचे देठही काढले जातात.
मसाला भाजलेला आहे आमचा. ह्या मिरच्या आता डंकात घातलेल्या आहेत. आता त्या कुटून चटणी करणार आहे.
अशा पारंपरिक पद्धतीने Tushar Masale येथे कांदा लसूण मसाला चटणी बनवून दिली जाते. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणी बनवण्याची सर्व प्रक्रिया एकाच छताखाली या कन्सेप्टला ग्राहकांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे, कारण या कन्सेप्टमुळे ग्राहकांचा बराच वेळ आणि कष्टही वाचत आहेत. एकाच छताखाली कांदा लसूण मसाला चटणी बनवण्याचे साहित्य तर मिळतेच, पण अगदी पारंपरिक पद्धतीने कांदा लसूण मसाला चटणी सुद्धा बनवून दिली जाते. तुम्हालाही घरच्यासारखी कांदा लसूण मसाला चटणी बनवून घ्यायची असेल तर Tushar मसालेला अवश्य भेट द्या.